25 जानेवारी 2021 हा दिवस मी कधीच विसरू शकत नाही, कारण तो माझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला असता. माझी साईवरील अटळ श्रद्धा आणि त्यांची कृपा यामुळे मी पुढचा दिवस पाहू शकले. आताही मला कधी त्या अपघाताची आठवण आली की भीतीने माझ्या अंगावर शहारे उठतात आणि जीवन किती मौल्यवान आहे याची जाणीव होते. त्यापूर्वी 2020च्या डिसेंबर चौथ्या आठवड्यात मला एक स्वप्न पडले होते. स्वप्नात मी खूप उंचीवर उभे राहून खाली पाहत होते. बरोबर कोणी होते, पण मी त्या व्यक्तीला पाहू शकत नव्हते. अज्ञात होते कोणी. आता कळते ते कोण होते ते. उंचीवरून खाली पाहिले तर मला काशीसारखा घाट दिसला. थोड्या थोड्या अंतरावर छोटे छोटे होमकुंड मांडून काही भट हवन करत होते. काळेभोर मोठे मोठे पाषाण दिसले. वरून खाली बघत असताना मला खूपच भीती वाटत होती. मग माझ्यासोबत असलेल्या पण मला न दिसणाऱ्या व्यक्तीने माझ्या हातात खालील एका होमात आहुती घालण्यासाठी काही लाकडाचे तुकडे दिले आणि ते होमात वरून टाक अशी आज्ञा दिली. मी तसे केले आणि ते वरून अचूकपणे एका होमकुंडात अग्नीत जाऊन पडले. मग परत आवाज ऐकला, तुझे दोष निवारण झाले आहे, तू आता खाली उडी मार. मी वरून खाली पाहिले, कित्येक हजार मीटर खाली दूर असा तो घाट दिसला. मनात घाबरून विचार केला, ह्या कोणी आवाजाचे ऐकून मी जर खाली उडी मारली तर नक्कीच मी मरणार किंवा माझे हातपाय तरी मोडून जाणार. काय करू? लगेच माझ्या सदसद विवेक बुद्धीने सूचना दिली, मी जर साईंचे नाव घेऊन खाली उडी मारली तर मला नक्कीच काही होणार नाही, ते माझे रक्षण करतीलच. मग मी तसेच केले. थोड्या क्षणात मी खाली सुखरूप विमानासारखे उतरले. मला काहीही इजा झाली नव्हती. मग कित्येक दिवस मला ह्या स्वप्नाची आठवण येत राहिली, पण त्याचा अर्थ मला कळलाच नाही. थोड्या दिवसांनी मी ते विसरूनही गेले. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात माझे सहअधिकारी जे उच्च कास ऑफिसर आहेत ते शिर्डीला जाऊन आले. मग साईंचा प्रसाद आणि धुनीची उदी मिळाली. मनात घोळू लागले की दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण शिर्डीला जाऊन यावे. 2020ला कोरोना यायच्या पूर्वी माझी शिर्डी यात्रा झाली होती आणि 2021ची करायची होती. पूजेच्या खोलीत बसून विचार केला, ह्या वर्षी मी कोणाबरोबर जाऊ, कारण माझ्या वेळेप्रमाणे माझे पती किंवा मुले येऊ शकत नव्हती.
एक मिनिट डोळे मिटताच माझ्या एका मैत्रिणीचे नाव निर्मलाला घेऊन जा असा संदेश मनात उमटला. मग 5 मिनिटात मी तिला फोन लावला. ती बेंगळूर विद्यापीठात प्राध्यापक आहे आणि निस्सीम साईभक्त आहे. तिला विचारले, आपण शिर्डीला जाऊया का? मला ह्या वर्षाची भेट देऊन यायची आहे. निर्मला आश्चर्यचकित होऊन म्हणाली, मी 2 दिवसापासून शिर्डीला जायचा बेत ठरवते, तू कसे काय त्याबद्दल विचारलेस? आपण नक्की जाऊ आणि माझी 2 मुलेही आपल्याबरोबर येतील. माझ्या तोंडावर एक हळूवार हास्य उमटले, पण एक विचारसुद्धा आला, अरे मला आलेल्या संदेशाप्रमाणे आपण दोघीच तर जाणार होतो, पण निर्मला दोन्ही मुलांना पण बरोबर आणते. बरे असो. मग जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आमचे जाणे ठरले. तिकिटांची व्यवस्था निर्मलानेच केली. ह्यावेळी आमचे साई टूर्स अँड ट्रॅव्हलचा मुंबई शिर्डीचा बेत ठरला. जाण्याचा 2 दिवस अगोदर निर्मलाच्या दोन्ही मुलांनी अभ्यासाच्या सबबी सांगून आमच्याबरोबर यायला नकार दिला. दैवपूर्व नियोजनानुसार आम्ही दोघीच दर्शन आणि यात्रा करून सुखरूप घरी आलो. 25 जानेवारीच्या सकाळी 8:30ला माझ्या ऑफिसची एक महत्त्वाची मीटिंग आली. अधिकृत वाहन सर्व्हिसिंग दिले होते. घरचा ड्रायव्हर रजेवर होता. दुर्दैवाने त्या दिवशी पटकन ओला किंवा उबेर गाडी मिळाली नाही. नाईलाजाने मी माझी ॲक्टिवा घेतली आणि वेळेवर ऑफिसात हजर झाले. 5:30पर्यंत वेळ कसा गेला कळाला नाही. दिवसभर काम आणि मीटिंग्स. 5:30ला खाली आले तर लक्षात आले की मी आज दुचाकी आणली. मग हेल्मेट चढवली आणि काही गाणी गुणगुणत घरी निघाले. तेवढ्यात प्रवीणचा फोन आला. तेच जे माझे कास अधिकारी आणि सहोद्योगी, जे शिर्डीला सध्याच जाऊन आले होते आणि साईभक्त आहेत. 2 महिन्यापूर्वी त्यांची दुसऱ्या खात्यात बदली झाली होती आणि काही कामास्तव ते ह्या ऑफिसकडे आले होते. त्यांनी मला भेटण्याची इच्छा व्यक्त केली, पण मी त्यांना सांगितले की ऑफिस सोडून घरच्या वाटेवर आहे. ऑफिसपासून 1 किलोमीटरवर एक मोठा सिग्नल आहे. फ्लायओव्हरच्या खाली एकतर्फी मार्ग, रस्त्याच्या उजव्या बाजूला उलट्या दिशेने जाणारा मार्ग. आमच्या मार्गाच्या डाव्या बाजूला व्यापारी दुकाने, हॉटेल्स, कंपनीची ऑफिसे वगैरे होते. रस्त्यावर वाहने सोडून कोणी व्यक्ती येऊच शकत नाही आणि बेंगळूरचा ट्रॅफिक खूप असतो.
शंभराने वाहने सिग्नलसाठी थांबलेली असतात आणि 5:30 नंतर खूप व्यस्त रस्ते, कारण सगळे कामे नोकऱ्या संपवून घरी धावत असतात. माझ्या पाठीमागे जवळजवळ 10-12 बाईक्स धावत होत्या. त्याच्या पाठीमागे मोठ्या बसेस. सिग्नल पडताच सुरू झाली धावाधाव. मीच पहिल्या तुकडीत होते. सगळेच गडबडीत. कुठेही थांबायची गरजच नव्हती आणि थांबू नव्हेच, कारण पाठीमागून येणारी वाहने गाड्या ठोकू शकतात. सिग्नल संपून 100 मीटर्स पुढे आलो असणार तेवढेच अचानक त्या एकतर्फी मार्गावर एका दुकानाच्या बेसमेंटातून एक 75 वयाची महिला कार चालवत मुख्य रस्त्यावर चढली आणि बेसमेंटच्या टोकावर थांबून वाहतूक संपण्याची वाट न पाहता येणाऱ्या गाड्यांच्या वाटेवर मध्ये येऊन घुसली आणि नेमकी मी त्या क्षणी आणि त्या पॉईंटवर मी येऊन पोचले. तिच्या गाडीने मला जोराने डाव्या अंगाला धडक दिली. काही कळायच्या आत माझा वाहनाचा ताबा गेला. मी गाडीसमेत खाली कोलमडून पडत असतानाच एका मोठ्या बुलेट चालकाने नकळत माझ्या डोक्याला मोठ्याने धडक मारली. माझ्या डोक्यावरील हेल्मेट बेल्टने बांधली असली तरी सुटून 20-22 फुटावर जाऊन पडली. खाली पडत असताना माझ्या हेल्मेटचा पुढील ग्लास फुटून चेहऱ्यावर जखमा झाल्या. दोन्ही गाल सुजू लागले. त्या वयस्क बाईच्या कारने उजव्या अंगावर जोराने मारल्यामुळे अचानक ती बाजू दुखायला सुरू झाली. पाय आणि अंग थरथरू लागले. बाईकच्या धडकेमुळे डोक्याची त्वचा, टाळू पूर्ण सुजायला सुरुवात झाली. मला उलटी होण्याची तीव्र भावना यायला सुरू झाली. पोटातले रक्त उचंबळून उलटी होण्याची लक्षणे दिसू लागली. माझ्याभोवती गर्दी जमली. दिलेले पाणी पिण्याची इच्छा होईना. कोणी माझी दुचाकी जी पुरेपूर कोलमडून गेली होती तिला कुठेतरी लावले. ती वयस्क महिला चालक खूप घाबरून बडबडत होती. पूर्ण भ्यालेली होती. तिच्याबरोबर वाद घालणे आणि खरे खोटे करणे माझ्या हिताचे नव्हते, कारण माझ्या लक्षात आले होते की कुठल्याही अपघातानंतर, मुख्यतः डोक्याच्या मारानंतर पहिला एकच तास खूपच मौल्यवान असतो आणि मला तो वाया घालवायचा नव्हता. मोठ्या मुलाला म्हणजेच पिल्लूला फोन करावा तर तो खूप दूर होता. त्याला माझ्याकडे यायला नक्कीच 3 तास लागले असते. चिमणरावांना फोन करावा तर त्यांच्या मदतीपेक्षा त्यांची चिंता मोठी जोखीम आणि कोणत्याही अनोळखी माणसाबरोबर मला हॉस्पिटलला जाणे आवडले नसते. एकच मिनिट साईंचे स्मरण केले.
कोणाला माझ्या मदतीला बोलावू? पटकन प्रवीणचे नाव मनात झळकले. हे सगळे होईपर्यंत 6 वाजत आले होते आणि मला खात्री नव्हती की प्रवीण आसपास असेल असे, कारण 5:30ला सगळी ऑफिसे बंद होतात. पण संदेशाप्रमाणे थरथरत कापऱ्या आवाजात प्रवीणला मी त्या जागी बोलावले. सुदैवाने तो अगदी जवळ कोणाशी बोलत थांबला होता. 5 मिनिटात तो येऊन पोचला. मोठ्या नावाजलेल्या हॉस्पिटलात मला ॲडमिट केले गेले. आत पोचता क्षणी उलट्या होऊ नये म्हणून मला दोन्ही हातांच्या शिरात प्रत्येकी 6 इंजेक्शन्स दिली गेली. सेप्टिक आणि अँटी अँझायटीची ट्रीटमेंट केली गेली. पुढचे 24 तास निरीक्षणात ठेवले गेले आणि उलटी झाल्यास MR scan त्वरित करण्याचा सल्ला दिला. अपघाताच्या झालेल्या धक्क्याने सगळे अंग थरथरतच होते. टाळू पूर्ण सुजल्यामुळे उशीवर डोके विसावणे पण वेदनादायक झाले. कमरेची डावी बाजू पूर्णपणे दुखतच होती. सुदैवाने दुसऱ्या दिवशी 26 जानेवारीच्या गणसत्ताक दिनानिमित्त ऑफिसला सुट्टी होती. आदली रात्र आणि पुढच्या दुपारपर्यंत झोप लागली नाही. सारखी उलटी पोटातून उचंबळून येत होती. अंग तरी सारखे दुखतच होते. त्याबरोबर मन पण निराश झाले. जीवन किती क्षणभंगूर आहे आणि कधीही निघावे लागणार अशा विचाराने मी उदास झाले. मृत्यू जवळपास टपून आहे असे वाटू लागले. दुपारचे 2:30 वाजले. झोपेचा पत्ता नाही. पोटातील अव्यवस्थेने काही खाणे नाही. फक्त 3 तास उरले होते अपघातानंतर. परत साईंचे स्मरण केले. मनात संदेश आला, चल उठ, पूजेच्या खोलीत ठेवलेली उदी पाण्यात मिसळून पी, सगळे ठीक होईल. धडपडत उठले. एक ग्लासभर पाण्यात चमचाभर उदी मिसळली आणि गटागटा पिऊन टाकली. 5 सेकंदात पोटातील वादळ शमले. सर्व काही आत शांत झाले. अनावर झोप येऊ लागली. जाग आली तेव्हा 6:30 वाजले होते. ती संकटाची वेळ टळून 1 तास झाला होता. पुढचा 1 महिना डॉक्टरांनी बेडरेस्टचा सल्ला दिला गेला. मोबाईल आणि TV न पाहण्याची सूचना दिली. मध्ये मध्ये मी दिवस व तारीख विसरू लागले. सतत झोपून राहिले. वजन वाढले. 2 मिनिटे पण उभे राहता येईना. गोळ्यांमुळे सारखी गुंगी आणि झोप येऊ लागली. कोणाशी बोलायला मन होईना. कसला आवाज सहन होईना. जगच नकोसे झाले. माझ्या सुदैवाने ऑफिसला सुट्टी पडली 1 महिन्याची. कोरोनाबाईची दुसरी फेरी. पहिल्या फेरीत आम्हा उच्च अधिकाऱ्यांना लॉकडाऊन असले तरी नोकरीत हजर व्हावेच लागले. काही खास जबाबदाऱ्या दिल्या होत्या. पण ह्यावेळी कसे काय माहीत नाही, पण 1 महिना मला पूर्ण विश्रांती मिळाली. 28 मार्चला अचानक एक फोन आला. 1000 किलोमीटर दूर अंतरावरून. मॅडम, तुमचा आज वाढदिवस आहे म्हणून मुद्दाम फोन केला.
मी माझा वाढदिवस पण विसरून गेले होते. शुभेच्छा तुम्हाला. काय साहित्य लिहित आहात सध्या? त्या एका फोनने मला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढले आणि संध्या राजन परत बहरली. 2.5 वर्षे झाली त्या अपघाताला, पण अजूनही माझ्या शरीराची किरकोळ डागडुजी चालली आहे. आणखी थोडे दिवस लागतील पूर्णपणे ठीक व्हायला. एक मात्र पटले, देव तारी त्याला कोण मारी. नवे नवे साई तारी त्याला कोण मारी, कोणीही नाही.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.